शिवगर्जना महानाट्याला राज्य शासनानं राजाश्रय दिला असून शिवराज्याभिषेक दिन हा लोकोत्सव व्हायला पाहिजे असं मत दिग्दर्शक स्वप्नील यादव यांनी व्यक्त केलं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त हरिभाई देवकरण शाळेच्या मैदानावर राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित महानाट्य सादर केलं जात आहे. या महानाट्याचं उद्घाटन शनिवारी करण्यात आलं. दरम्यान पहिल्याच दिवशी या महानाट्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरम्यान महानाट्याच्या कलाकारांनी रविवारी इन सोलापूर न्यूज चॅनलशी संवाद साधला. यावेळी बोलताना शिवगर्जना महानाट्याचे दिग्दर्शक स्वप्नील यादव म्हणाले की या महानाट्याचा हा चौऱ्याण्णववा प्रयोग असून संपूर्ण देशभरात शिवरायांचा जीवनपट या महानाट्याच्या माध्यमातून पोहोचवला असून नाट्यशास्त्राचं शिक्षण घेताना छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पॉलिश करताना कलेतून शिवरायांची सेवा करायची असा निर्धार केला. त्यानंतर दोन हजार नऊला प्रवास सुरू झाला. आज चौऱ्याण्णववा प्रयोग या महानाट्याचा झाला असून शासनानं या महानाट्याला राजाश्रय दिला आहे. या महानाट्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा न भूतो न भविष्यती असून प्रत्येकानं पाहावा असं हे नाट्य असल्याचं दिग्दर्शक स्वप्नील यादव म्हणाले.
आणि हा शिवराज्याभिषेक दिवस हा प्रत्येक जनसामान्यांनी हा लोकोत्सव म्हणून साजरा केला पाहिजे. प्रत्येक तमाम म्हणजे आबालवृद्धांनी त्या त्या दिवशी हा आपापल्या म्हणजे ते शिवराज्याभिषेक सोहळ्याला हा लोकोत्सव म्हणून त्यामध्ये हिरिरीनं भाग घेतला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट, शिवाजी महाराज समजून घेणं त्या निमित्तानं गरजेचं आहे की जेणेकरून शिवाजी महाराज समजून घेतले, शिवाजी महाराजांचे आचार विचार समजून घेतले आणि त्या पद्धतीनं आपण आचरणात आणले तर छत्रपती शिवाजी महाराज ज्या कोणीही समजून घेतलेत नसेल तर शिवाजी महाराजांबद्दलचं वाचन केलंय, ज्याला महाराज छत्रपती शिवाजी महाराज समजलेत तो माणूस कधीही अयशस्वी होत नाही आणि याची प्रचितीही मला आलेली आहे. हे मी आत्मविश्वासानं आणि खात्रीपूर्वक सांगतो.
छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका विनायक चौगुले यांनी निभावली असून ते प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाले की लहानपणापासून घरात शिवमय वातावरण असल्यानं शिवरायांबाबत आकर्षण निर्माण झालं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करायला मिळणं ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं.
महाराजांची भूमिका साकारताना मी पहिल्यांदा अभ्यास केला म्हणजे भालजी पेंढारकरांचे खूप सारे मूवी मी बघितले. चंद्रकांत मांढरे, सूर्यकांत मांढरे यांना बघितलं. भारत एक खोज एक फिल्म बनली होती, त्याच्यामध्ये नसरुद्दीन शहानी महाराजांची भूमिका केली होती, ती बघितली होती मी आणि असं ऑब्झर्वेशन केलं. त्यानंतर राजा शिवछत्रपतीची सिरियल आली डॉक्टर अमोल कोल्हेंची, त्याचा अभ्यास केला. त्यातून आपल्याला काय महाराज देता येतील, हा आपण काही आपले काय पैलू त्यात घालू शकतो का, काही वेगळेपण देऊ शकतो का, काही अजून नवीन काय अवगत करू शकतो का, याचा प्रयत्न करत करत महाराजांची भूमिका करत. प्रत्येक डायलॉगला जे पब्लिकातून रिॲक्शन यायची, टाळ्या यायच्या, घोषणा यायच्या, शिट्ट्या वाजायच्या, त्यातून कलाकाराला फक्त एक टाळी पाहिजे असते, कौतुक पाहिजे असतं आणि ते प्रेक्षकांकडून येत होतं. त्यामुळे आम्हा सगळ्या कलाकारांना एवढं भारी वाटलं की कधी ते तीन तास संपले, जसं प्रेक्षकांना वाटलं नाही तसं आम्हा कलाकारांना पण वाटलं की आपण अजून काय वेगळं देऊ शकतो, आपण अजून काय आपली जी भूमिका आहे, जी एवढी भूमिका आहे ती अजून कशी लाऊड करू शकतोय, ती अजून किती प्रखरतेने करू शकतोय असं वाटत.
तसंच शिवजयंतीला केवळ डीजेतून नाचण्यापेक्षा पोवाड्यातून आणि व्याख्यानातून शिवराय समजून घ्या असं आवाहन विनायक चौगुले यांनी शिवप्रेमींना केलं.
शिवाजी महाराज हे डीजेवर नाचण्यापेक्षा पवाड्यातून कळावे, मर्दानी खेळातून कळावे, व्याख्यानातून कळावे. युवकांनी या गोष्टी, शिवाजी महाराज एकोणीस फेब्रुवारी आपल्या राजाची जयंती, आपल्या धन्याची जयंती हे म्हणण्यापुरतं न राहता ते अवगत करावं, ते अनुकरण करावं. शिवाजी महाराज काय होते, कसे होते, आणि मेन शिवाजी महाराज कळण्याच्या आधी तुम्ही जिजाऊ मासाहेबांना कळून घ्यायला हवं. जिजाऊ मासाहेबांनी जे हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकारलं होतं ते शिवाजी महाराजांनी पूर्ण केलं. तसेच तुमच्या आई वडिलांनी पण तुमच्याविषयी काहीतरी स्वप्न साकारलं असेल, ते तुम्हाला शिवाजी महाराजांच्या रूपात येऊन त्यांचे विचार घेऊन तुम्हाला ते पूर्ण करायचंय.
जिजाऊंची भूमिका साकारत असलेल्या दीपाली हंडे यांनी आपण या महानाट्यात अभिनय नव्हे तर जिजाऊंप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करतो असं त्या म्हणाल्या.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ अशी भूमिका साकारायला मिळणं हे माझं मागल्या जन्मीचं पुण्य आहे आणि ती भूमिका साकारताना मला बऱ्याच गोष्टींना फेस करावं लागलं. म्हणजे कसं असतं, कलाकार म्हणून आपण कुठलीही भूमिका साकारतो तेव्हा त्याच्या पैलूंचा अभ्यास करणं हे फार गरजेचं असतं. ज्यांना महानाट्य हे मी जगण्याचा प्रयत्न करते, कारण आपण त्या भूमिकेला न्याय देतो की नाही याच्यापेक्षा प्रेक्षकांना ते पसंत येते की नाही, कारण प्रत्येक सीनला जेव्हा टाळ्या येतात ना तेव्हा आम्हाला ती पावती मिळते की हो आपल्याकडनं काहीतरी चांगलं होतंय. आणि नाटकाचं कसं असतं, आज जो झालाय तोच प्रयोग उद्या पण अजून चांगल्या पद्धतीने, असं आम्ही पुढे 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 चालत चाललोय. पण याच्यासाठी तुम्ही आणि प्रेक्षक यांची आम्हाला साथ हवी.
निर्मात्या रेणू यादव यांनी या महानाट्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मापासून ते त्यांच्या राज्याभिषेकापर्यंतचं सादरीकरण दाखवण्यात आलं आहे. मुघल आणि इतर आक्रमक, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, महाराजांचा नामकरण सोहळा, स्वराज्य निर्मितीची घेतलेली शपथ, राज्याभिषेक सोहळ्याचं सादरीकरण, घोडे, उंट आणि हत्ती या प्राण्यांचा समावेश असल्याचं निर्मात्या रेणू यादव यांनी सांगितलं.
आता शिवाजी महाराजांनी जो इतिहास मांडलेला आहे, जे घडलेलं आहे, त्याच्यातून आता सध्या काय घडत आहे, त्यामुळे तरुणांमध्ये एक जागृती निर्माण करणारं हे महानाट्य आहे. याचा प्रवास बघायला गेलं तर दोन हजार नऊ पासून सुरुवात झालेली आहे आणि टप्प्याटप्प्यामध्ये आपण हे महानाट्यामध्ये भव्यता आणायचा प्रयत्न करत आहोत. आणि आज आम्ही दोन हजार नऊला जे बी पेरलं होतं छोटंसं, तर त्याचा आज खूप मोठं वटवृक्ष झालेला आम्ही पाहत आहोत. आणि सोलापूरकरांनी पण खूप आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आता शेवटचे दोनच दिवस राहिलेले आहेत, तर पूर्ण सोलापूरकरांनी भरभरून प्रतिसाद द्यावा आणि शिवाजी महाराजांचं चरित्र जे आहे ते समजून घ्यावं आणि आत्मसात करावं, ही सर्वांना विनंती.